गणेशोत्सवाचा खरा आनंद
आपल्या फॅमिली सोबत. मोदक बनवा घरी, कारण यातच गंमत खरी.
मोदक बनवा घरी, कारण त्यातच गंमत खरी.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सगळ्यांकडेच आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि मी आत्ता आहे भानुशाली यांच्या घरात आणि त्यांच्या घरातही बाप्पाचं आगमन झालं. श्रद्धा आणि अमित दोघांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये. आणि फायनली ज्याची वर्षभर आपण वाट बघत असतो, ज्याच्या आगमनाची वाट बघत असतो, तो बाप्पा आता आलाय. किती दिवस आहे अमित बाप्पा घरी आणि साधारणतः या वर्षीची काय खासियत?
1.5 दिवस आहे बाप्पा. आता 26वा वर्ष आहे आमचा. बाप्पा येतात आमच्या घरी सलग. ॲक्च्युली जर म्हणायला गेलो तर 26 आणि 5 किती झाले?
31.
31. मॅथ चांगला हिचा. <laughs> 31 वर्ष झाले, पण मध्ये एक गॅप घेतला होता मी 2-3 वर्षाचा. सो आता सलग 26 वर्ष आहेत आणि यावर्षी बाप्पा जे आहेत ते हातात वाद्य आहे. तेव्हा बाप्पा बालमूर्ती होती लास्ट इयर आमच्या घरी, कारण तो खूप छोटा होता. आता तो शाळेत जातोय. सो सरस्वती मातेचा आशीर्वादसुद्धा असायला हवं. सो तीच आमची कल्पना होती आणि म्हणून तशी मूर्ती आहे ही.
श्रद्धा, काय सांगशील? कारण आता हा म्हणाला तसं की प्रत्येक वेळेला लहान कोणी घरी असलं की एक वाढत जातं की दरवेळेला काहीतरी वेगळी मूर्ती किंवा त्यांच्या आवडीचं असं काहीतरी आपण बोलतो, बालगणेश असं असतं. काय यावर्षी मूर्ती आणताना विचार होता की दरवर्षी प्रत्येक वेळेला चेंज होणार आहे का ह्रिधान जसं जसं मोठा होईल?
ॲक्च्युली रिधानला संगीताची खूप जास्त आवड आहे खरं म्हणजे. आणि जेव्हा आम्ही गणपतीची मूर्ती बघायला गेलो होतो तेव्हा सर्वात पहिली मूर्ती जी पसंत केली होती ती रिधानने केली होती ही. आणि ते संगीताच्या दृष्टीनेच केले होते, कारण की त्याने ऑलरेडी एक पाऊल टाकलेलं आहे संगीताच्या ह्याच्यामध्ये, विश्वामध्ये. तो शाळेतसुद्धा त्याने आता शिकायला सुरुवात केलेली आहे आणि त्याला प्रचंड आवड आहे संगीताची. म्हणून आमचा उद्देश होता की आपण काहीतरी संगीताशी रिलेटेड, पण कोइन्सिडेंटली आम्हाला काही सांगायची गरजच पडली नाही. तिकडे जेव्हा आम्ही गेलो मंडळाच्याकडे तेव्हा त्यांनी स्वतःहूनच ती मूर्ती सिलेक्ट केली होती आणि त्याच्या आवडीनेच आम्ही यावेळेला मूर्ती घेतली.
अमित, तू म्हणालास तसं की 26 वर्ष झाली आहेत. काय भानुशालींची परंपरा आहे जी आत्तापर्यंत तुम्ही सेम फॉलो करत आलात, अशी कुठली परंपरा?
बाप्पा ही एक आहेच, बाप्पा असतोच नेहमी. आणि 26 वर्षापासून चुरम्याचे लाडू जे आहेत प्रसादासाठी माझी आई बनवते, ते दरवर्षी जवळपास 150-200,
हो, जास्त.
आधी 500 लाडू बनायचे, कारण आधी खूप मोठी फॅमिली. डोंबिवलीमध्ये जेव्हा मी राहायचो तेव्हा जवळपास 12 फॅमिलीज एकत्र होती. सो सगळेच याचे घरी सगळे एकत्र मिळून, आणि माझ्या आईची स्पेशालिटी आहे ते लाडू. सो या मग त्यानंतर जेव्हा इथे आलो मग ते 200-250 झाले, पण तरीही तिने ते सुरू ठेवलंच आत्तापर्यंत.
पण श्रद्धा, काय काय सासूबाईंकडनं नवीन प्रकार शिकायला मिळालं? कारण खरं तर म्हटलं तसं की दोघांच्या घरची तुमची परंपरा वेगळी असेल, सो इथे येऊन काय नव्याने शिकलीस तू सासूबाईंकडनं किंवा एकंदरच ह्यांच्या फॅमिलीमधनं?
बऱ्याचशा गोष्टी खरं म्हणजे सर्वात पहिले जेवण, त्या खूपच सुंदर जेवण बनवतात. आणि आपल्याकडे कसं महाराष्ट्रीयन पद्धतीचं, इकडे थोडंसं गुजराती पद्धतीचं, रादर दॅन कच्छी पद्धतीचं, त्यामुळे त्याच्यामुळे थोडा फरक. आणि मुख्य म्हणजे माझ्या माहेरी कांदा लसूण आम्ही खातो, इकडे कांदा लसूण खात नाही, त्यामुळे ते जेवण वेगळं. आधी आपल्याला असा विचार येतो ना की कांदा लसूणशिवाय कसं जेवायचं, पण इथे आल्यानंतर जेव्हा आईंनी आम्हाला तसे वेगवेगळ्या रेसिपीज दाखवल्या तेव्हा अजिबात असं वाटत नाही की कांदा लसूणशिवाय जेवण छान लागत नाही. ती एक गोष्ट. आणि दुसरी म्हणजे देवावरची त्यांची श्रद्धा, म्हणजे त्यांनी या बाबतीत मला खूप खूप जास्त <laughs> खूप छान त्यांनी काही गोष्टी पटवून समजवून, कारण की आजकालची आपली जी जनरेशन आहे, एकतर आपल्याला वेळ मिळत नाही, आपण ऑफिसला जातो, घरची कामं पण असतात, त्याच्यामधून सुद्धा देवावरची श्रद्धा आपण कशा प्रकारे ठेवू शकतो आणि तुमच्या पद्धतीने जेवढं होईल तेवढं तुम्ही किती करू शकता, हे त्या नेहमी मला सांगत आलेले आहेत आणि खूप छान पद्धतीने सांगितलं आहे.
म्हणून मी श्रद्धाशी लग्न केलं. <laughs>
अर्थात मी बघितलं की ह्रिधानच्या बाबतीतही तो किती छान प्रकारे आणि काही काही गोष्टी तो स्वतः त्या रिच्युअल्स फॉलो करतोय. काय काय शिकला एवढा लहान असून पण कुठल्या कुठल्या गोष्टी तो आवडीने करतो बाप्पाच्या?
पहिले तर त्याला आरती येते. आता तुम्ही आमचे जे घरचे देव आहेत ते स्वामीनारायण आहेत, त्यामुळे त्यांची पण आरती येते, कुलदेवीची पण येते त्याला, गणपती बाप्पाची सुख करता दुःख करता सांगितलं तरी पण त्याला पूर्ण येते ती आरती. रोज सकाळी त्याला नियमितपणे सकाळी उठल्यावरती त्याने सर्वात पहिले आंघोळ करायची. आंघोळ झाल्यानंतर घरच्या सगळ्या मोठ्यांचे पहिले देवाचा नमस्कार करायचा, सगळ्या मोठ्यांचे आशीर्वाद घ्यायचा, नमस्कार करायचा आणि मग नंतर शाळेला निघतो तो. ही रोजची त्याला रुटीन आहे त्याच्यासाठी. ते संध्याकाळच्या आरतीला तयारी, तो सगळ्यांना बोलवतो, आरतीची वेळ झाली आहे, आता आरती करायची आहे. त्यामुळे ती एक सवय त्याला खूप चांगली लागली. आणि संध्याकाळी हां,
ती लहानपणापासूनच लागली आहे तिचं, कारण ही जॉबला, मी शूटिंगला, माझी आई असायची घरी.
त्यामुळे आईच जास्ती करून त्यांच्याच संगतीत राहून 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 खूप म्हणजे खूप जास्त हां.
आणि आई मंदिरात घेऊन जाते त्याला नेहमी. म्हणून मग आता वाटतं असं कधी कधी की घरात मोठे हवे असतात कधी पण.
अर्थात आता तुम्ही दोघंही म्हणालात त्याला संगीताची आवड फार जास्त आहे. तुम्हाला कसं कळलं आणि त्याने असं कुठलं, म्हणजे आता अमित मी जास्त तुझ्यासोबतचा त्याचा बॉन्ड बघते, खूप सेटवरही असू दे इथेही असू दे, खूप छान बॉन्ड आहे तुझ्यासोबतचा. कधी असं कळलं की ह्याला संगीताची आवड आहे? काय त्याने केलं तेव्हा तुम्हाला असा अंदाज?
संगीत त्याच्या जीनमध्ये आहे. कारण श्रद्धाची आई ती खूप छान गायक होती. श्रद्धा पण खूप सुंदर गाते. आणि मी शाळेत असल्यापासून मी जेव्हा स्वामीनारायण मंदिरात जायचो तिथे मी फ्लूट शिकायचो.
सो म्युझिक त्याच्या रक्तातच आहे. आणि तो कधी कधी फ्लूट पण घेतो माझी, प्रयत्न करतो फ्लूट वाजवायचा. तो गातो पण कधी कधी छान. आणि ऑब्व्हियसली आई छान गाते म्हणजे तो गाणारच आहे.
नाही, तो जेव्हा ॲक्च्युली प्रेग्नन्सीच्या वेळेपासूनच आम्ही दोघेही रियाज करायचो. म्हणजे मी गाण्याचा आणि हा फ्लूटचा, अशी आमची दोघांची जुगलबंदी पण असायची बऱ्याच वेळेला. आणि तेव्हापासून ते त्याच्यामध्ये आम्ही ते हे करून दिलेलं आहे की संगीत एक म्हणजे आजकालच्या लाईफमध्ये आपण बघतो ना, लाईफस्टाईलमुळे स्ट्रेस, डिप्रेशन्स खूप येतात. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये एक पॅशन, एक हॉबी एक असणं खूप गरजेचं असतं. आणि संगीत ही एक गोष्ट अशी आहे ना की तुम्ही खूप स्थिरावता आयुष्यामध्ये, त्यामुळे ते कुठेतरी डेव्हलप करणं खूप गरजेचं आहे.
बरं, बाप्पाकडे यावर्षी काय मागणं असेल अमित? कारण आत्ता एवढा बाप्पाने भरभरून दिलेला आहे, तुझी मालिका खूप हिट आहे, सगळं काही व्यवस्थित चाललं आहे. आता बाप्पाकडे नेमकं काय मागणं आहे? कुठली एक इच्छा आहे की वाटतं बाप्पाने पुरी करावी?
<laughs>
बाप्पा म्हणेल तुमची इच्छांची लिस्ट खूपच मोठी होत जाते. <laughs>
बाप्पाकडे मी जास्त फार कधीच काही मागत नाही, कारण मी एकच म्हणतो की त्याला माहिती आहे काय हवं आहे आम्हाला आणि तो व्यवस्थितपणे ते सगळं देतो. पण आत्ता जर काही मागणं असेल बाप्पाकडे तर मी एकच मागेन की मला जे तू दिलंस ते खूप दिलंयस, पण आत्ता गरज खरंच बाहेर लोकांना काहीतरी देण्याची आहे, काय सद्बुद्धी देण्याची आहे. कारण जे रोज काही ना काही घडत असतं, रोज काही ना काही अशा बातम्या कानापर्यंत पोहोचतात की जे ऐकूनही अंगावर काटा येतो. सो बाप्पांकडे एकच मागणी असेल की आता हे या लोकांना सद्बुद्धी द्यावा, काहीतरी असं कर की हे सगळं थांबावं आणि लोकांनी एकमेकांना प्रेम करावं, एकमेकांना आदर द्यावा, एकमेकांचा रिस्पेक्ट करावा. आणि हे समजून घेण्याची खूप गरज आहे लोकांना की प्रत्येक माणूस तितकाच इम्पॉर्टंट आहे, तितकाच महत्त्वाचा आहे आणि प्रत्येक माणसाची जी विश आहे किंवा इच्छा आहे ती पण तितकाच महत्त्वाची आहे. सो हेच मागणं करेन बाप्पाकडे मी आता तर.
माझ्यामते बाप्पाचा आवडता प्रसाद नैवेद्य आता श्रद्धा दाखवलेच आहे. जाता जाता एक सांगशील की अमित किती मदत करतो मोदक वगैरे बनवण्यात? काही शिकलाय, नाही शिकलाय, किती प्रयत्न खाण्याची ती सांगू नको.
अरे माझी मदत सगळ्यात जास्त असते, मी मध्ये मध्ये येत नाही. <laughs>
नाही, पण ॲक्च्युली कसं आहे की त्याच्या शूटच्या रुटीनमुळे खूप डिफिकल्ट पण होतं, पण तरी त्यातल्या त्यात मोदकच्या ह्याच्यामध्ये मी नाही सांगणार, कारण की त्याला किचनमध्ये मनाई आहे तशी यायला, स्ट्रिक्ट आहे त्याच्यासाठी ते. कारण की एक तर तो येतो रात्री, तो येणार 10:30-11 वाजता, त्याच्यानंतर काही करणार होतो. पण बाकीच्या बऱ्याच गोष्टीमध्ये इंटरनल कॉर्डिनेशन्स करून, कारण की मीही इकडे नव्हते 4-5 दिवस, आत्ता काल आले, तर 4-5 दिवसामध्ये त्याने ऑलमोस्ट सगळी तयारी केलेली होती. जेवणामध्ये नाही, पण बाकीच्या सगळ्या गोष्टींमध्ये तो खूप हेल्पफुल आहे.
श्रद्धाच्या हातचे मोदक आवडतात की आईच्या हातचे मोदक आवडतात?
हां, that's a great.
मी असं सांगेन, बायकोच्या हातचे मोदक आणि सासूबाईंच्या हातचे चुरम्याचा लाडू.
बरोबर आहे.
हो म्हणण्याशिवाय काही ऑप्शनच नाही.
ऑप्शन
सेफ ऑप्शन शोधायचं मला इथे बस.
असं पण नाही रे, थोडं थोडं तरी कौतुक कर ना.
नाही नाही, दोन्ही खूप सुगरण आहेत. माझी आईचं जेवण लहानपणापासूनच मला आवडतं आणि आता ही म्हणाली की इथे आल्यानंतर सासूबाईंनी हिला बरंच काही शिकवलं. सो हिचं जेवण मला खूप आवडतं.
चेहरा बघ ना कसा केलाय त्याने, जबरदस्ती सांगतो असं वाटतंय.
आणि खरंच हिला जास्त फार काही शिकायची गरज नव्हती, कारण हिची आई जी आहे ती अहमदाबादची होती. सो गुजराती टाईपचं जेवणच हिच्या घरी पण असायचं आणि माझ्या घरी पण असायचं आणि आम्हा दोघांना तिखट जास्त आवडतं.
बऱ्यापैकी त्याने छान सावरून उत्तर दिलेलं आहे ना श्रद्धा, परफेक्ट.
एकदम व्यवस्थित.
अर्थात पण हीच जोडी तुमची अशीच छान राहू दे आणि प्रेक्षकांना भरपूर प्रेम द्या, कारण अर्थात ते तुला भरपूर प्रेम देतात म्हणून तुझी मालिका आजही नंबर 1 आहे अमित, आणि अशीच भरपूर कामं तुला मिळत राहू देत आणि तुमच्या इच्छा पूर्ण होऊ देत. Thank you so much. Ganpati Bappa
Morya
Morya
Mangalmurti.
Morya.
Morya.